आपण आता या ठिकाणी नांदेड भागामध्ये श्री क्षेत्र गोपचोंढी मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ठिकाणाची लीळा जी आहे ती की आमचे स्वामी या ठिकाणी आसनस्थ असताना स्वामी ज्या ठिकाणी आसनस्थ आहेत तिथून जवळच एक विहीर होती आणि त्या ठिकाणी जे काही गाई गोपाळ चारणारे जे काही गोपाळ होते तर ते त्या ठिकाणी आले, स्वामींकडे ते वेधले गेले आणि त्यानंतर विहिरीमध्ये त्यांनी पोहण्यासाठी म्हणून उडी घेतली. त्यांनी त्यांची काठी, शिदोरी वगैरे, चप्पल सगळं ते विहिरीच्या बाहेर ठेवलं आणि त्या विहिरीमध्ये उडी घेतली आणि त्यानंतर त्या ठिकाणी ते अदृश्य झाले. स्वामींनी त्यांना अदृश्य केलं. मग त्यांचे जे कोणी मालक वगैरे सगळे आहेत तर ते सगळे बघायला आले की बाबा आमचे गोपाळ गेले कुठे. आणि मग त्यांनी स्वामींना विचारलं, कारण की त्या विहिरीच्या बाहेर त्यांचं सगळं काही काठी वगैरे होती पण ते गोपाळ दिसत नव्हते, म्हणून स्वामींना त्यांनी विचारलं. स्वामींनी सांगितलं की ते सर्वांनी हे विहिरीमध्ये आहेत. तेव्हा ते म्हटले मग विहिरीत आहेत तर मग कोणी दिसत कसं नाही? तर स्वामींनी त्यांना सांगितलं तुम्ही ज्या गोपाळाचं जे नाव आहे त्याचं ते नाव घ्या आणि मग तो बरोबर तुम्हाला तुमच्या हाकेसरशी तो बाहेर येईल. असं म्हणून सर्वांनी आपापल्या गोपाळांची नावं घेतली आणि मग एक एक गोपाळ हाकेसरशी नावेसरशी तो बाहेर येत गेले, आपली काठी, चप्पल, वाहना वगैरे घेऊन लगेच चालायला लागले. अशा पद्धतीने या ठिकाणी ही लीळा या ठिकाणी घडलेली आहे. स्वामींच्या काळातली ती जी विहीर ज्यामध्ये त्या गोपाळांनी पोहण्यासाठी उडी मारलेली होती ती विहीर अजूनही आहे. ती अवलोकनीय विहीर आहे, नमस्कारी नाही. ते या प्रकारे आपण हे नांदेड विभागातली स्थानं करत आहोत. दंडवत प्रणाम.